नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला आता जो प्रेक्षकांना हवा हवासा ट्विस्ट होता तोच आता हळूहळू येताना आपल्याला दिसणार आहे. तर इकडे अखेर तिलोत्तमा सारंगच्या समोर सावलीच्या खऱ्या आवाजाचं रियाज करतानाचा सावलीचा व्हिडिओ जो की ऐश्वर्याने चोरून रेकॉर्ड केला होता तो आता यांना पाहायला मिळतो. तर आता या सगळ्यांनाच कसं धक्का बसतो की तारा गाते की सावली गाते, हे सगळं चक्रम कसं काय आता क्लिअर होणार, हे सगळं सगळं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, आपल्याला आता पुढच्या भागात असं पाहायला मिळतं की इकडे खूप साऱ्या इव्हेंटचे कॉल आलेले असतात, पण सावलीचा सूर मात्र इकडे काही लागत नसल्या कारणाने इकडे चिडलेली असते ती भैरवी. आणि भैरवी सांगते काहीही झालं तरीसुद्धा तिला थोडा रियाज करायला लाव, जोपर्यंत तू तिला रियाज करायला लावत नाहीस ना तारा, तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुझे इव्हेंट फ्लॉप होतील, बघ आता तू काळजी घे. इकडे तारा सांगते काही झालं तरीसुद्धा सावली आपल्या दोघींना रियाज करायला लागेल. त्याच वेळेला सावली म्हणते, तारा मॅडम तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हे सगळं आता आपण करणार तरी कसं ना? असं म्हटल्यावर लगेच आता इकडे तारा सांगायला लागते की तारा म्हणते कसंही मॅनेज कर, आधी कशी तू स्टोअर रूममध्ये करायची रियाज तसाच आता रियाज कर ना, बाकी मला काही माहीत नाही बाबा, तुझं तू बघ. असं म्हटल्यावर आता हे ऐकून प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळतं हे सगळं सगळं या दोघींचं बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आणि मग काय, ऐश्वर्याला आता मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तिला आता काहीच समजत नाही की हे नेमकं चाललं काय. तिला फक्त तिनं ऐकलेलं असतं पण तिला समजलं काहीच नाही की या नक्की कशाबद्दल बोलत आहेत. आणि त्यानंतर ती विचार करते की स्टोअर रूम हे तिने ऐकलंय, आता नक्की स्टोअर रूममध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार याची काही तिला कल्पना नाही आहे ऐश्वर्याला. पण ती विचार करते की या दोघींना अद्दल घडवायची असेल तर काहीतरी यांचं आता सिक्रेट मला माहिती पडलंच पाहिजे, कारण बरेच दिवस मी बघते या दोघींचं काहीतरी गुळूगुळू चाललेलं असतं. मुळातच ताराचं पान आजकाल सावलीशिवाय का बरं हलत नाहीये आणि हे ऐश्वर्याने बरोबर तारलेलं असतं. त्यामुळे ती वाट पाहत असते की कधी या दोघी जणी आता जातील ते म्हणजे स्टोअर रूममध्ये, आणि मला आता मोबाईल घेऊन जायला पाहिजे आणि यांचं काय तर रेकॉर्ड करायला पाहिजे असा विचार करते. आणि आता तारा म्हणते सावली चल बरं लवकर. यावर सावली म्हणते तारा मॅडम अहो तिकडे रियाजाची एक सोय, यावरती ती सांगते सगळं मी मॉमला सांगितले, तिने माझं सगळं सामान तिकडे नेलंय, आता मी सोहमला सुद्धा सांगते आहे की मी तिकडेच प्रॅक्टिस करीन, काही झालं तरीसुद्धा प्रॅक्टिस करायची आणि सावलीला ही घेऊन चालले मी असं म्हणून ती बोलली आहे, कारण मला तुझी मदत लागणार आहे ना. त्यानंतर प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळतं, सावली म्हणते ठीक आहे मी येतेच असं म्हणत सावली आता रियाज करण्यासाठी निघते. त्यावेळेला सावली आणि तारा जातात. ज्या वेळेला ऐश्वर्या तिकडे पोहोचते, इकडे आता सावलीचा सूर काही लागत नसतो, तिचा आता थोडाफार प्रेक्षकांनो गळा थोडा बसलेला असतो, त्यामुळे ती गाण्याची प्रॅक्टिस करत असते, पण तिचा आवाज ऐश्वर्या ओळखते. आणि मग ऐश्वर्या विचार करते अच्छा म्हणजे आता हा असा प्रकार आहे, त्यावरती विचार करते. म्हणूनच ज्या वेळेला आता इकडे सावली नसते त्यावेळेला तारा बिलकुलच गाऊ शकत नाही आहे. अच्छा अच्छा अच्छा, आता तिला सगळा प्रकार जो घडलाय ते तिला थोडाफार लक्षात येतं.
म्हणून ती सावलीवर इतकी डिपेंडंट आहे. हे आता माझ्यासाठी तर खूपच चांगलं झालं आहे. हे सत्य बाहेर येऊन चालणार नाही, कारण या सगळ्यामध्ये आता हे सत्य समोर आलं तर या सावलीचं आता खूप कौतुक होईल. पण हे सत्य माझ्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे ताराला ब्लॅकमेल करण्यासाठी, सावलीला पण ब्लॅकमेल करण्यासाठी. मी या दोघींना माझ्या तालावर आता कसं नाचवते आता बघाच. आता ऐश्वर्या पटकन या दोघींचा व्हिडिओ काढते. बरं, हे सगळं चालू असताना प्रेक्षकांनो ऐश्वर्या तिकडे येते आणि सांगायला लागते, काय चाललंय तुमच्या दोघींचं, तुम्हाला रंगे हात मी पकडलेला आहे असं म्हटल्यावर मग आता ती सांगते, काय काय दोघी काय करताय. तारा आता चांगलीच गडबडते, तिची मात्र तत्तपप्प झालेली असते. या सगळ्यात ताराला काहीच कळत नसतं की आपण आता पूर्णपणे अडकलेलो आहोत, आता काय करू शकतो काय करू शकत नाही या गोष्टी अजिबात तिला कळत नसतात. बरं, हे सगळं होत असताना इकडे सावली पण गडबडून जाते. त्याच वेळेला ऐश्वर्या सांगायला लागते, काहीही माझ्याशी खोटं बोलू नका, कारण मी सगळा सगळा तुमचा व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्याशी खोटं बोलण्याचा जर का प्रयत्न केला ना तर गाठ या ऐश्वर्याशी आहे, म्हणजे मी आत्ताच्या आत्ता मॉमला घेऊन येऊन हा व्हिडिओ दाखवू शकते आणि काहीही झालं तरीसुद्धा मी त्यांच्यासमोर हे सगळे आणू शकते सत्य. सावली म्हणते, काय बोलताय तुम्ही, कसलं सत्य? यावरती सांगते, अगं कितीही तू गडबड केली ना, काही जरी प्रयत्न केला तरीसुद्धा सत्य माझ्याकडे आहे कैद, तेही माझ्या मोबाईलमध्ये, त्यामुळे कितीही काही झालं तरी हे सत्य समोर मी आणू शकते. बरं प्रेक्षकांनो, तिकडे इकडे व्हिडिओ हिच्याकडे आहे आणि त्यामुळे या दोघी आता काहीच बोलत नाहीत. पण हे सगळं चालू असताना यांचं काय चाललंय म्हणून नेमकं तिकडं आली ती म्हणजे तिलोत्तमा. तिला आता हा सगळा आवाज ऐकू येऊन ऐश्वर्या काय गं, कसलं सत्य समजलं तुला असं म्हटल्यावर सावली आता गडबडते. आता ऐश्वर्या काही बोलणार नाही हे सावलीला माहिती असतं, कारण आता सावलीने या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला फक्त तिला आपल्याला धमकवायचे हे तिला समजलेलं असतं. आणि ती सांगते, ऐश्वर्या मॅडम सांगा ना, आता का गप्प आहात, असं काय झालंय की तुम्हाला कोणचं सत्य समजले की तुम्ही गप्प बसला, बोला, असं ती म्हणायला लागते. ऐश्वर्या म्हणते, हे बघ मला चॅलेंज देऊ नको, आता तुला काय मिळणार आहे असं म्हटल्यावरती ती सांगते, मी काहीही तुम्हाला बोलत नाही आहे, तुम्ही आता तो व्हिडिओ फक्त ठेवून द्या. यावर व्हिडिओ हा शब्द ऐकल्यावर तिलोत्तमा तिकडे येते आणि मला बघायचं आहे काय चाललंय तुमचं सगळं, काय चाललंय ऐश्वर्या, काय चाललंय, तू काय यांना धमकी देत होतीस, ही गोष्ट मला कळलीच पाहिजे असं मात्र म्हटल्यावर प्रेक्षकांनो इकडे ऐश्वर्या आपला मोबाईल लपवून ठेवते. मग काय, तिलोत्तमा तो मोबाईल घेते आणि त्यानंतर तिला आता खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तो म्हणजे आपण जे बघतोय ते खरंच ते खोटं आहे की खरं आहे हे समजण्याच्या पलीकडचंच असतं. आता मात्र ती घांगरूनच जाते. हे सगळं बघितल्यावर ऐश्वर्या काहीच बोलू शकत नाही. त्यामुळे ऐश्वर्या उलटा कांगावा करते, चोराच्या उलट्या बोंबा करते की बघितलं मी तुम्हाला तेच दाखवणार होते, पण या दोघी जणी गयावया करायला लागल्या ना म्हणून मी गप्प बसले होते. खरं सांगू का, या दोघींनी तुम्हाला फसवलंय, तुम्हाला अख्ख्या जगाला फसवलंय, सर्वांना फसवलंय. आज ही गाते आणि त्यानंतर ही त्याच्यावरती आवाजावरती फक्त लिपसिंग करते. म्हणजे तुम्ही बघितलं या सगळ्यामध्ये दोघींनी सुद्धा आपली फसवणूक केलेली आहे असं म्हटल्यावर आता इकडे तिलोत्तमा खूपच रिॲक्ट करते. बापरे, तिला आता संताप येतो. आणि त्यानंतर आपण असं बघतो, सावली तिला तिलोत्तमाला सांगण्याचा खूप प्रयत्न करते की तिलोत्तमा मॅडम, मी तुम्हाला सगळं जे काही घडले ते सगळं सगळं सांगते, पण तुम्ही असं रिॲक्ट करू नका. तिलोत्तमा म्हणते, काय रिॲक्ट करू नको म्हणजे? ही भैरवी आता इतके दिवस जे काही वजे घरानं वजे घरानं करत होती ते तुझ्या नावावर. अगं हे सगळं कळाल्यावर लगेचच इकडे चिडलेली तिलोत्तमा आता इतकी भयानक संतापून जाते. पण ही गोष्ट आता समजली आहे जगन्नाथला प्रेक्षकांनो, कारण आता जगन्नाथला सावली कॉल करून सगळा प्रकार सांगते आणि आता काय करू जगन्नाथजी असं म्हणते. तोपर्यंत ऐश्वर्या सांगते, मॉम तुम्ही एक काम करा, म्हणजे या सावलीचा जरा जास्त पुळका घेणारे ते जगन्नाथजी आहेत ना, त्यांना बोलवा. त्यांना बोलवून ताबडतोब आता इकडे तुम्ही त्यांना सांगा हेच प्रताप आहे, तिचे काय काय केले. आणि हे आता तिने तिलोत्तमाला भडकवून दिलेलं असतं आणि हा सगळा खोटारडा प्रकार लगेचच त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे असा विचार करत ती जगन्नाथला बोलावते. इकडे जगन्नाथला फोन करते, काय रे तुझ्या मानस मुलीचा खूपच पुळका आहे ना, सत्याची मूर्ती वगैरे असं असं बोलतोस ना तू, आता ये तुला माहिती आहे, दाखवते तुझ्या पोरीनं काय केलंय. हे सत्य समजताच आता जगन्नाथला समजलं, यावर आता त्या आवाजाचं सत्य हे आता इथे आलं की आपण बोलूया सविस्तर असं म्हणून जगन्नाथ फोन ठेवतो. तो इकडे आल्यावर म्हणतो, तिलोत्तमा मॅडम मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ते मी तिकडे येऊन सांगतो. यावर तिलोत्तमा म्हणते, हो मला सुद्धा जे ऐकायचं आहे ना ते तुझ्याच तोंडातून ऐकायचं आहे, लवकर ये, काही जरी झालं तुझं काय म्हणणं आहे यावर हे ऐकल्याशिवाय मी कशी गपचूप बसणार आहे. आता मात्र इकडे लगेचच अलका म्हणते, काय झालं जगन्नाथ? तो म्हणतोय, ज्या गोष्टीची भीती होती नेमकं तेच झालं, पण ठीक आहे, एका अर्थी ही गोष्ट बरीच झाली आहे, काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट समोर येणं ही गोष्ट खूप महत्त्वाची होती असं म्हणत आता इकडे जगन्नाथ यायला निघतो, तो म्हणजे महेंदळ्यांच्या घरी, जेणेकरून काही झालं तरीसुद्धा इकडे सगळ्या महेंदळेंना तिला त्याला सत्य सांगता येईल. जगन्नाथ येतो आणि त्यावेळेला आता इकडे तो सांगायला लागतो, तिलोत्तमा बोला, आता काय तुझ्याकडे बोलण्यासारखं असं तिलोत्तमा रागातच म्हणते. जगन्नाथ म्हणतो, मी सगळं सांगतो सत्य, तुम्हाला बोलायचं काही नाही. तारा काहीच बोलत नसते. जगन्नाथ म्हणतो, या पोरीने आपल्या कुटुंबासाठी हे केले, म्हणजे भैरवी नावाच्या परजीवी बाईने तिच्याकडून वचन घेतलंय आणि त्या वचनाखातर हा सगळा सगळा प्रकार घडलाय. हे वचन आता इकडे इतकं आहे की तिने तिच्या कुटुंबाला पोसायचं, आता ती वचन देऊन बसली आहे पोरगी, म्हणून तिने सगळा प्रकार केलाय आणि त्याचमुळे तिचा काहीही दोष नाही आहे. तिलोत्तमा, तू जशी वचनाची पक्की आहेस तशीच वचनाची पक्की आहे माझी पोरगी. इकडे मात्र आता सारंग आलेला आहे प्रेक्षकांनो आणि त्याला खूप वाईट वाटतं. त्यावर जगन्नाथ म्हणतो, सारंग तुला माहिती आहे तुम्हा सगळ्यांना धक्का बसणारच आहे, मला माहिती होतं, साहजिक आहे, पण याच्यात सावलीची एक सुद्धा चूक नाही आहे. ती वचनामध्ये अडकली होती, त्याच कारणासाठी तिने हे सगळं सगळं केलंय. मला असं वाटतंय की कोणीही तिच्यावर राग धरू नये.
पण सारंगला प्रेक्षकांनो कुठेतरी फसवल्याची भावना येत असते, कारण त्याने आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला तिला विचारण्याचा प्रयत्न केलेला असतो की म्हणजे माझ्यापासून काही लपवतेस का, लपवतेस का, पण तिने चक्क नाही असं म्हटलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये सारंग कसा रिॲक्ट करेल, सारंगची प्रतिक्रिया काय असणार, सावलीवरती रागावणार की सावलीला आपल्या विश्वासघात केलाय असं त्याला वाटणार, हे सगळं सगळं प्रेक्षकांनो आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार आहे. तर आजपर्यंत जे सत्य लपून होतं ते आता हळूहळू सर्वांच्या समोर येताना आपल्याला दिसते आहे. तर प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका तुम्हाला आवडत असेल, याचे नवनवीन अपडेट ऐकायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.